Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
महेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उबाठा गटाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा शिंदे गटात पक्षप्रवेश. शिवसेना उबाठा गटाला उरणमध्ये खिंडार. उरण तालुक्यात शिवसेना शिंदे गटाचे उरण तालुका प्रमुख महेंद्र पाटील यांच्या कार्याची घौडदौड सुरूच असून महेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उरणमध्ये पक्षाचा प्रचार व प्रसार मोठ्या प्रमाणात सुरूच आहे. विविध उपक्रमही पक्षाच्या वतीने राबविले जात आहेत. त्यामुळे अनेक तरुण, नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर हे शिवसेना शिंदे गटाच्या कार्य व विचाराने प्रेरित झाले आहेत, आकर्षित झाले आहेत. त्यांचाच प्रत्यय महेंद्र पाटील यांनी घडवून आणलेल्या पक्षप्रवेशाने झाला आहे. उरण तालुक्यातील खोपटा येथील शिवसेना उबाठा गटाचे शाखा प्रमुख हेमंत पाटील तसेच त्यांच्यासोबत उबाठा गटाचे कार्यकर्ते दत्तात्रय पाटील, दनेश पा- दिनेश पाटील, दत्ताराम पाटील, जितेंद्र पाटील, धीरज पाटील, किरण पाटील, राजेश मुंबईकर, अमर शिंदे यांनी शिवसेना तालुका प्रमुख महेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार महेंद्र थोरवे आणि जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब भवन, कर्जत, जिल्हा रायगड येथे पक्ष प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे अनिकेत पाटील, आवरा पंचायत समितीचे विभाग प्रमुख विकास पाटील, वेशवी शाखा प्रमुख रोहन पाटील, सुनील घरत, चंद्रकांत पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तरुणांचा कल शिवसेना शिंदे गटाकडे वाढत चालला असून अजून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश घडवून आणणार असल्याचे यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उरण तालुका प्रमुख महेंद्र पाटील यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.